Hello friends, good morning. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करत आहोत गव्हाला पाणी. तर तुम्ही पाहू शकता इथे पाणी चालू आहे. पाणी दिसत असणार तुम्हाला, जवळ जाऊन दाखवते. हे बघा, दिसत आहे, पाणी चालू आहे. आणि इथं पूर्ण बगडे आले आहे. हे बघा, इकडचे पूर्ण जे गाठे आहे ना, या गाठ्यांना पाणी झालं आहे. आता हे जे गाठे आहे या गाठ्यांना पाणी करायचं आहे. तर आपण इथं पाणी करत आहे. हे बघा, इथं पाणी वगैरे आलं आहे. तर आता पाईप चेंज करून घेऊ तिकडे. आणि गाठ्यात पाणी करायसाठी त्रास काहीच नसते. गाठ्यात पाईप टाकून द्यायचं, जाऊन बसून जायचं. गाठा फुल झाला तर दुसरीकडे सेम काम रिपीट रिपीट करायचं राहते. तर हे बघू शकता, आपण पाणी चालू केला आणि आपण आला आहो पाणी करासाठी अंदर. तर अशा तऱ्हेसे आपण पाणी करत आहोत. आणि इथं बघा, हे बगडे किती मजा घेत आहे, मस्त बसून आहे काठा काठानं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 बगडे आहे. यांची बहुत मजा असते, कारण तर पाणी केल्यानंतर जे किडे असतात ते पाण्यावर वरती येतात ना, म्हणून त्यांना मस्त खायला भेटते. तर बघा, आता इथून आपण पाईप काढत आहोत. निघलाय पाईप. असंच तोडत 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 तिथपर्यंत जायचं, मग तिथून अजून पाईप असे टाकायचे, म्हणजे इकडे पाणी होऊन जाणार. असंच पाणी करायचं. हे बघा पाणी. आणि नाल्याला जास्त पाणी नाही आहे, कारण तर यावेळेस पाणीच नाही आलं आहे नाल्याला. पाठाचं जे बांधाचं पाणी येते ना डॅमचं, त्या डॅमचं पाणी यावेळेस आलं नाही. हे बघा, इकडचे गाठे आहे ना, इकडच्या गाठ्यांना पाणी करायचं आहे. पूर्ण कोरडे आहे. आता सध्या इकडे पाणी चालू आहे. हे थोडी जागा, एवढी जागा झाल्यानंतर आपण अजून तिथून पाईप काढून टाकू. मग अजून सेम लाईन तिकडे टाकल्यानंतर मग तेवढं पूर्ण पाणी होऊन जाणार. तर चला, या पगड्यांची तर दावत आहे, पार्टी चालू आहे यांची. तुम्हाला जर यांच्या पार्टीत सामील व्हायचं असेल तर येऊ शकता. अशा प्रकारे वावराचा नजारा आहे. आपलं पाणी चालू आहे तिथं. ते बघा, आता मी जिथं होतो ना तिथं पूर्ण बगडे आले. पहिले तिथं होते, आता पूर्ण इथं आले आहे. कारण तर इथं पाणी चालू आहे आणि वरती पूर्ण किडे वगैरे येतात पाण्यासोबत, तर म्हणूनच. आणि आपण इथं बस तर आपण मस्त बसून पाहत आहोत. तर बघू शकता, ऊन वगैरे तर खूपच आहे आणि इकडे सोबतच ज्वारी आहे. अजून तिकडे गेल्यानंतर दाखवते. तिकडे जे आहे ना, आपला चना आहे ना, चना तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं होतं, तर त्या टाईमचा चना आणि आता या टाईमचा चना, पूर्ण चना खाण्यासाठी रेडी झाला आहे. तर आपण चना पण खाऊ. तर तिकडे गेल्यानंतर तुम्हाला मी चना दाखवते. त्यापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनची घंटीला दाबायला विसरू नका, कारण तर त्याच्यानंच तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळते. तर म्हणूनच आपले व्हिडिओ कंटिन्यू येत आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचले पाहिजे. तर आता आपण तिकडे चण्याकडे जाऊ. चण्याकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आणि आपण चना खाऊ. सो चलो, थोड्या वेळात आपण तिकडे चना खासाठी तर जाऊ, कारण तर चना लागला आहे. आता पहिले जाऊन CHAI पिऊन येऊ. आपल्या इकडे नाही का वावराच्या साईडले CHAI बनते. दुपारची मजा वावरात CHAI प्यायची काहीतरी अलगच असते. तर चला, तुम्हाला मी दाखवते वावरात CHAI कसा बनतो आणि किती मजा येते तर पिण्यासाठी. तर चला, आता आपण तिकडेच जाता. चलो फिर. इकडं आपला खानदानी कुवा आहे. हे बघा, आपला खानदानी कुवा, खानदानी विहीर आबाजीनं खोदून ठेवली, किती वर्षापासून तरी आहे. गड्डा पडला आहे, गड्डा. आणि या गड्ड्यामध्ये एक वेळ असा बैल पडला होता उन्हाळ्यामध्ये. आता तर बैल वगैरे नाही राहत. हे बघा, डुकरं वगैरे तर पाणी प्यायसाठी येतात संध्याकाळच्या टाईमला. तर चला, आता जाऊन पहिले आपण CHAI पिऊ आणि पाणी तर संध्याकाळी पितो, पण CHAI तर दुपारी पिणार आहोत ना. आणि वावरात CHAI प्यायची मजाच काहीतरी वेगळी असते. तर चलो, आता आपण इथून जाणार आहोत. हे बघा, रस्ता किती खतरनाक आहे. या नाल्यामधून डायरेक्ट तिकडे. डुक्कर आहे का काय? भीती तर वाटतेच. हे बघा, किती भयंकर आहे. हे बघा कापूस. हे पहा, इथं किती सारा कापूस फुटून आहे इथं. तर आता आपण मस्त बढिया CHAI पिणार आहोत. हे बघा, आता आम्ही इथं बनवणार आहोत CHAI. CHAI आपला चुलीवर मांडून आहे गंज. गंजामध्ये पाणीसुद्धा टाकून आहे. हे आपला आचारी CHAI बनवत आहे. हे बघा, हा आहे गंज, याच्यात आहे पाणी, चुलीवर मांडला आहे. आणि आता आपण इथं टाकू साखर, पत्ती आणि बनवू CHAI. तर हे बघा, साखर आता आपण टाकत आहोत.
साखर आपण वावरात चाय बनवतो तर जास्तच यूज करतो, जवळपास 2-3. म्हणजे हे जे चाय बनवते ना यांनी, या चायचा आपण जर एक झीप बी जर पेलं ना तरी आपलं तोंड पूर्ण मस्त गोड गोड होऊन जाते. आता हे बघा, आपण साखर टाकून झाली आहे. आता आपण याच्यातच टाकू पत्ती. तर आता हा पत्ती टाक, पत्ती टाक बे, पत्ती टाकून देऊ आणि पत्ती टाकून बढिया मस्त चाय बनवू. हे बघा, पत्ती आली आहे आणि पत्ती टाकून आता इथं आपण विस्त करून टाकू, म्हणजे चाय लवकर शिजला पाहिजे, कारण विस्त आपण बढिया आता काड्या लावून मस्त विस्त केला आहे, बघू शकता. आता आपला चाय कसा शिजत आहे, तर चाय पूर्ण रेडी झाला असा आहे, चाय रेडी झालाच आहे आपला. तर आता फटाकसे आपण याले काढून घेऊ चाय कपामध्ये. तर चला दाखवतो तुम्हाला. अशा करताना आपला चाय रेडी झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण कपामध्ये चाय काढून घेतला आहे. आता हे चाय आपण पिऊन घेऊ आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर चला चाय पियेंगे, चाय पिऊ. वा, टेस्टी तर आहेच मस्त. पे ना बे चाय. हा पहा आपल्याकडे पाहत आहे भाऊ, इकडे चाय पित आहे, तू बी पे बे. तर आपण बी चाय पिऊ आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर आपला चाय वगैरे पिऊन झाला आहे. आपण बघू शकता मोटरजवळ आलो आहोत. हे आहे मोटर आपली, इथून मोटर चालू आहे. इथं ज्वारी लावून आहे साईडवाल्याची आणि हे मोटर पण साईडवाल्याचं आहे. आपली मोटर हेच घेऊन गेला आहे, म्हणून आपण याच्या मोटरनं पाणी करत आहोत. तर तुम्ही पाणी पाहू शकता, तुम्हाला पाणी दाखवतो आता. जास्त काही पाणी आहे नाही, थोडंफारच पाणी बाकी आहे, म्हणजे थोड्या वेळासाठीच. हे बघा पाणी किती बाकी आहे, तर बिलकुल थोडंसंच पाणी वाचून आहे, कारण तर यावेळेस पाणीच नाही येत आहे. इकडं पण पाहू शकता पूर्ण सुकलं आहे. तर चला पटाक आपण तिकडे जाऊ, किती पाणी झालं आहे ते पाहून घेऊ, कारण तर आपण चाय प्यासाठी इथं आलो, चाय पिलो, चाय तर मस्त टेस्टी होता. तर चला आता फटाफट पाणी करून टाकू मग.